हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान आणि मस्त असतान. तर मित्रांनो, आज आहे शुक्रवार, आज आहे आपल्या बाजारचा दिवस. मित्रांनो, आज आपल्याला बाजाराला जायचं. आज बी खूपच काम आहे, शेतात जाऊन येऊ आपण. खूप दिवसापूर्वी तुम्हाला एक ऊस लावलेला दाखवला होता मी तिकडं पलीकडं सुरुवातीला सगळ्यात स्टार्टिंगचा. ते ऊस बघायला एक जायचं आपल्याला शेतात, उगलाय का नाही, कसा उगलाय, कसे कोंबारे फुटले, ते सर्व काही आज दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओमध्ये खूपच मजा येणार आहे. आणि आज व्हिडिओ मी खूप मोठा नाही करणार, कारण की आज तुम्ही जास्त बोर होतात. कालच्या परवा दिवशीच्या व्हिडिओला तुम्ही काही सपोर्ट नाही केलेला, पण जाऊ द्या, तरी पण मी मोटिवेट होऊन व्हिडिओ बनवणार. कोणी सपोर्ट करू नाही करू त्याचं काही नाही, पण मित्रांनो, सपोर्ट केलं की मोटिवेट भेटतं, दुसरं काही नाही. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा, कारण की शेवटपर्यंत व्हिडिओला बघितलं ना तर मला आनंद होतो आणि मोटिवेट बी होतं. लाईक कमेंट तर करायला विसरू नका, कारण की तुमचं काही जात नाही मित्रांनो. तुमचे पैसे जातात का एक लाईक आणि एक कमेंट केल्यावर? काही जात नाही. तुम्ही एक लाईक आणि एक कमेंट तुमच्यावाली मला मोटिवेट करते मित्रांनो. बरं चला, काय होतंय बघूया. मस्त आता आंघोळ बिंघोळ करून मस्त आता जेवण करून घेतली. आता जेवण करायचं आहे. जेवण करून आता मस्त गाडीवर शेतात जायचं आहे. शेतात जाऊन ऊस बघायचा आहे कसा आहे तर कसा उगला तो. खूप दिवसापूर्वी लावलेला बरं का, ते स्टार्टिंगला लावलेला तुम्हाला दाखवलं होतं मी सुरुवातीला. त्या व्हिडिओला आपल्याला त्या 150 का काहीतरी व्ह्यूज आलते. तर त्या टायमिंगला मी लई खुश झालो होतो. त्या व्हिडिओला 160 असे व्ह्यूज आलते त्याला. दोन चार त्या 5-6 दिवसात 150, 100 असे व्ह्यूज येत होते व्हिडिओला. पण आता एवढे येत नाहीत पण. हॅलो फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्व स्वस्त असता. मित्रांनो, दुपारचे 2 वाजत आले तर आता बाजाराला जायचं आहे मित्रांनो. खूपच बोर झालो आहे. आता TV पाहत होतो, म्हणलं आता तुम्हाला सांगितलं होतं की रानात जायचं आहे, पण रानात नाही जाऊ शकलो, कारण की थोडं काम होतं दुसरं. आता बाजारावरून आल्यावर रानात जाऊन येतो एक चक्कर मारून, नाही तर आत्ता जातो थोडं थांबून. आणि आता त्याच्या आधी जेवण करायचं आहे. जेवण केलं की बाजारला जायचं आहे. बाजारावरून मस्त म्हणजे आपल्याला काय आणायचं आहे, टी आणायचा आहे आपल्याला, एल्बो आणायचा आहे, कारण की आपल्याला टी आणि एल्बो लागतो तिथं मोटरला फिट करायला, नाही तर त्याशिवाय पाणीच घेता येत नाही. तर चला काय होते बघूया सर्व काही. भेटूया डायरेक्ट नेक्स्ट क्लिपमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. तर फायनली बघा मित्रांनो, शेतात आलेलो आहे. बघा, हे आपला तवा तुम्हाला सांगितलं नव्हतं, हे ऊस सगळ्यात सुरुवातीला लावलेला ऊस आहे मित्रांनो. ह्यो सगळ्यात सुरुवातीला लावलेला ऊस आहे. हे असं झाला ऊस मित्रांनो. हे बघा, इथं पोंगाना कसा फुटला या ऊसाला, हे असा ऊस झाला आपल्याला. तर बघा आपलं शेत हे इकडं सागर आलाय मित्रांनो सोबती, कारण की आज बाजारात जायचंय ना, तर ते आलता बाजाराहून. आता जायचंय घरी, पिशवी घेऊन यायचंय आता, पण त्यानंतर बाजारात जायचंय. म्हणलं असं चलत चलत आधी येडा करून यावं रानाला, ऊस उगला आहे का नाही. कारण की कसं आहे मित्रांनो, या रानाला थोडा बी ठेपा नाही. बेवडीचं रान जर असलं मग टेन्शन नाही, पण वाटत नव्हतं ऊस उगन म्हणून, पण उगायला लागलाय, ते चांगली गोष्ट आहे. चला काय होतंय बघूया, भेटूया डायरेक्ट नेक्स्ट क्लिपमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
आता तर चालायला गेलं, डिस्प्ले टाकले आधी, नीट दुरुस्त केलं ना आपल्या म्हणजे.
हा भैया, मग
निवांत आहे. तुमचंच काय चाललंय, काय नाही?
आम्ही ऊसतोडीमध्ये अर्ध कोयते केलेलं आहे. तो मात्र काय काम करताय?
तेच.
ऊसतोडीचं अर्ध कोयते. बरोबर बरोबर.
ऊसामुळे जायला लागतंय, नाही तर ऊस जात नाही ना.
गेला ऊस?
हो, गेला.
बरं झालं. आमचा बी
अभिषेक, येऊ का? किती टाकायचे का नाही?
बाजार झाला का नाही?
बाजार आणला कोणी?
हो.
मोबाईल चला ना, ते आणला इथं.
हो, ते आमचा मोबाईलचा सॉकेट गेला ना, त्यामुळेच आणलाय.
फोन आले बंद पडत होते.
अरे अभिषेक, त्याचं धरा नाही.
अभिषेक, किती टाइम आहे? होय का ना, किती टाइम आहे रे? तर मित्रांनो, गेवरायला आलो होतो, काही काम आलं. तर काय झालं माहिती आहे का मित्रांनो, अभिषेकची गाडी आहे ना, अभिषेकची गाडी बिघडलेली, त्या टायमिंगलाच बिघडली होती, तुम्हाला माहिती आहे. आपण ते पलक टाकला होता तिचा, पण ती त्या टायमिंगला नीट एवढी आली नव्हती. आता खूपच बिघडली म्हणून आता गेवरायला आलेलो. हे पहा गेवरा शोरूम आणि ही अभिषेकची गाडी इथं लावलेली. आणि तर मित्रांनो, इथं खूपच माणसं आहेत. हे पहा, ते शोरूम आहे मित्रांनो, शाईन गाडीचं इथं आलो आहे. तर बघू आता किती टाईम होतोय, काय होतंय काय नाही. तर मला वाटतं व्हिडिओचा एंड बी इथंच करून टाकावं इथंच, कारण की घरी जायला उशीर होणार आहे खूपच. हां, तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर आणि तुम्हाला माहिती आहे सबस्क्राईब तर करायचंच आहे. चला भेटूया डायरेक्ट उद्या, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. अभिषेक काय म्हणतो, बोल ना काहीतरी.
काय बोलत आहे बाबा, बोलायसारखंच उरलं नाही आता. 7-8.